सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि रोजच्या रोज आपण बाप्पाला कुठला नैवेद्य दाखवावा किंवा हा नैवेद्य कसा दाखवावा. आपण रोजच्या रोज घरात ज्या वेळेला बाप्पाला नैवेद्य करतो त्यावेळेला एक मोठा प्रश्न पडतो की आज कुठला नैवेद्य दाखवायचा, कारण 10 दिवस रोज वेगवेगळे नैवेद्य दाखवण्याची प्रत्येकाची इच्छा असते. आज हीच इच्छा किंवा हा जो तुमचा प्रश्न आहे हा सोडवण्याचं काम माझं आहे आणि तो आज मी करणार आहे. तर बघा, आज काय आजपासून म्हणजे 10 दिवस रोजच तुम्ही वेगवेगळे पदार्थ दाखवायचे. आता हे पदार्थ दाखवत असताना तुम्हाला जास्त खर्च वगैरे नाही आहे, पण थोडासा वेळ तुम्ही बाप्पाला दिला तर मात्र जास्तीत जास्त वेळ बाप्पा आपल्यासाठी देईल. कारण आपण बघा, ज्यावेळेला आपल्या घरात खूप पाहुणे येतात आणि ते पाहुण्यांना आपण अगदी खुश करण्यासाठी त्यांना छान छान असं जेवण करून खायला देतो. कारण का ते आपल्याला चांगलं बोलून किंवा चांगलं जेवण जेवून नंतरच आपल्या घरातून त्यांनी जावावं असं प्रत्येकाची इच्छा असते. त्याचप्रमाणे बाप्पा म्हणजे काय, आपण देवाला खुश करणं हे आपलं कामच आहे. त्यामुळे आपल्या घरात वर्षातून एकदाच बाप्पा येतात आणि बाप्पाला नैवेद्य हा रोज वेगवेगळ्या प्रकारचा हा झालाच पाहिजे. आता बघा, सर्वात पहिले बाप्पाला मोदक हा अतिशय प्रिय आहे. मोदक तर झालेलाच आहे, परंतु खीरसुद्धा कोणत्याही प्रकारची खीर ही सर्वच देवांना खूप आवडते. ती तांदळाची असू द्या किंवा खोबऱ्याची असू द्या. त्याचबरोबर शुद्ध तूप आणि गूळ हा नैवेद्य आवर्जून बाप्पाला अर्पण करा. त्याचबरोबर गुळाचे लाडू. आता हे गुळाचे लाडू कसे असतात तर बघा, आपण कुरमुऱ्यांचे लाडू बनवतो तसे गुळाचे लाडू म्हणजे ते गुळ घालून एखादा कुरमुऱ्यांचा किंवा तुम्ही इतर काहीही त्याच्यात घालून खजूर शेंगदाणे या प्रकारचे सुद्धा घालून तुम्ही किंवा गुळ शेंगदाणे, खजूर शेंगदाणे, खोबरं शेंगदाणे असे घालून सुद्धा तुम्ही हे गुळाचे लाडू करू शकता. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या दूध किंवा ज्याला आपण पंजिरी म्हणतो बघा, पंजिरीचं सुद्धा तुम्ही नैवेद्य करून बाप्पांना अर्पण करू शकता. दूध आणि फळे ही बाप्पांना अतिशय, सर्व देवांना अतिशय प्रिय असे ही दूध आणि फळे आहेत. त्यामुळे दूध आणि फळे सुद्धा तुम्ही बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. जे पंचखाद्य आहे ते सुद्धा तुम्ही पंचखाद्य पहिल्या दिवशीच कदाचित बनवलेलं असेल तर पंचखाद्य सुद्धा तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर पुरणाची पोळी, पुरणाची पोळीसुद्धा बाप्पाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण पुरणाची पोळीसुद्धा नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. त्याचबरोबर शिरा जो आहे म्हणजे आपण सत्यनारायणचा जसा शिरा बनवतो तसं त्यात केळे घालून बघा, पिकलेले केळे कुस्करून हा शिरा तुम्ही बनवून बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर बघा, मोतीचूरचे लाडू किंवा ज्याला आपण तुमच्या घरात मोतीचूरचे नसतील बनवत तर तुम्ही बेसनाचे लाडूसुद्धा बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर मुगाचे लाडूसुद्धा बाप्पांना अर्पण करू शकता. हे 10पेक्षा जास्त पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ह्या सर्व पदार्थपैकी कुठले ना कुठले तुम्हाला जे कुठले पदार्थ जमत असतील ते सर्व पदार्थ तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी बाप्पांना जर का तुमच्या मनात असेल किंवा तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला शक्य होत असेल तर 56 भोग नक्की तुम्ही करू शकता. तर तुमचे सर्व काही प्रश्न ह्याच्यातून सुटलेले असतील, तुम्हाला माहिती पडलं असेल का कुठले कुठले नैवेद्य आपण दाखवायचे आहेत. हे सर्व नैवेद्य दाखवलेच पाहिजे असं नाही, पण बघा आपण ज्या वेळेला एखाद्या पाहुण्यांना खुश करतो ते खुश होतात, त्याचप्रमाणे बाप्पासुद्धा आपल्या घरचे पाहुणे आहेत आणि ते 10 दिवसांसाठी आलेले आहेत आणि त्यांना खुश करणं आपलं काम आहे. बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावर कायम कायम राहावा, कायम आपल्याला सुखसमृद्धी यावी, आपली मुलं आणि आपल्या पूर्ण कुटुंबावर व्यवस्थित त्यांचं लक्ष असू द्या, आपल्या मुलांना आपल्या कुटुंबाला आरोग्य मिळू द्या, त्यासाठी आपण प्रार्थना करत असतो. त्याचबरोबर 10 दिवस त्यांची सेवासुद्धा करत असतो. हा तुम्हाला व्हिडिओ कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा.